नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा हा दुर्लभ गुरुपुष्प योग तयार होतो. गुरुपुष्प योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग असेही म्हणतात. हा योग अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे. दोन हजार तेवीसमध्ये हा शेवटचा गुरुपुष्य योग हा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तयार होत आहे. बघा, योगायोगाने या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार देखील आहे आणि या दिवशी या वर्षातला शेवटचा गुरुपुष्य नक्षत्र योग येत आहे. गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा अर्चना करत असतोच, त्याचप्रमाणे गुरुपुष्प नक्षत्रा नक्षत्राला देखील आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी जर का आपण काही विशेष उपाय केले, माता लक्ष्मीची काही विशेष पूजा केली तर या दिवशी या दिवशी आपल्याला घरात धनधान्य समृद्धी याचा लाभ होतो. गुरुपुष्य नक्षत्र हे अतिशय दुर्लभ आणि लाभदायक असं नक्षत्र आहे. सर्व नक्षत्रांचा राजा या नक्षत्राला समजले जाते. या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या, या दिवशी महिलांनी घरात कोणते उपाय करायचे की ज्यामुळे आपल्याला या नक्षत्राचा किंवा या दिवसाचा लक्ष्मी प्राप्तीसाठी हा फायदा होईल. या दिवशी तुम्ही जेवढेही काही उपाय कराल, जेवढ्या काही सेवा कराल त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण माता लक्ष्मीची ही पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे या दिवशी आपल्याला काही कामेही करायची आहेत. तर ही कोणती कामे करायची आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुरुपुष्य नक्षत्र हे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री उत्तररात्री एक वाजून तीन मिनिटांपासून चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला ज्याही काही सेवा, जेही काही उपाय करायचे असतील ते आपल्याला गुरुवारी करायचे आहे. मग गुरुवारी तुम्ही संध्याकाळी हे उपाय, ह्या सेवा करू शकतात. त्याचबरोबर महिला दिवसभर ह्या काही गोष्टी करू शकतात. गुरुपुष्य नक्षत्र हा योग सर्व कार्यात शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी gurupushamrut yog श्रेष्ठ आहे. गुरुपुष्य नक्षत्र हा योग गुरुवारी आलेला असल्यामुळे आपल्याला बघा या दिवशी स्त्रियांना केस धुवायचे नाहीये, त्याचबरोबर घरातील फरची लादी आपल्याला पुसायची नाहीये. बघा, कारण जर का ह्या गोष्टी आपण घरात केल्या तर यामुळे आपला गुरुग्रह हा नाराज होतो, गुरुग्रह हा आपला कमजोर होतो आणि गुरुग्रह हा आपला प्रबळ असला तर बघा आपले सर्व कार्य हे सिद्धीस जातात. आपल्या घरात आपल्या सर्व चांगल्या गोष्टी होण्यासाठी गुरुग्रह हा कारक असतो. यासाठी स्त्रियांनी तुम्हाला जर का केस धुवायचे असतील तर तुम्ही ते बुधवारी धुवू शकतात. बुधवारी तुम्ही तुमच्या घरातली जास्तीची साफसफाई करू शकता. बुधवारी तुमच्या घरातील सर्व लाद्या फरच्या तुम्हाला पुसून घ्यायच्या आहे आणि गुरुवारी फक्त तुम्ही तुमच्या घरातील झाडू मारू शकतात आणि तुमच्या घरात गोमूत्र तुम्ही सर्व बाजूला शिंपडू शकतात किंवा गुलाब पाणी तुम्ही शिंपडू शकतात.
या दिवशी तुम्हाला फरशी ही चुकूनही पुसायची नाहीये. जरी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असला तरी देखील तुम्हाला तुमच्या सर्व घरात झाडू मारून गोमूत्र सर्व बाजूला शिंपडायचं आहे आणि तुमचं घर तुम्हाला हे पवित्र करायचं आहे. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा, उंबरठा हा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. दरवाजा आणि तुमचा उंबरठा तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये गोमतीर टाकून त्याने पुसून घेऊ शकतात किंवा हे देखील तुम्ही आदल्या दिवशी बुधवारी करून ठेवू शकतात. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला कुंकवाने किंवा हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकच्या मध्ये तुम्हाला चार बिंदू द्यायचे आहे आणि बाजूला दोन उभ्या रेषा न विसरता द्यायच्या आहे. आणि या स्वस्तिकची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. बघा, गुरुवार आहे आणि गुरुपुष्य नक्षत्र देखील आहे. या दिवशी या सेवा महिलांनी घरात आवर्जून करायच्या आहे. बघा, हे धन प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, लक्ष्मीने आपल्या घरात येण्यासाठी आणि अखंड टिकण्यासाठी या गोष्टी महिलांनी या दिवशी आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी या गोष्टी महिलांनी करायच्या आहे. यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर बघा, थोडीशी वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं गंगाजल, पाणी, थोडंसं गोमतीर टाकून तुम्हाला याचा लेप तयार करायचा आहे आणि हे मिश्रण तुमच्या उंबरठ्याला तुम्हाला पसरवून लावायचं आहे. यानंतर हे सुकल्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं रांगोळीने तुम्ही काढू शकतात, नाहीतर मग तुम्ही या दिवशी लक्ष्मीची पावलं खरेदी करून ती देखील तुम्ही उंबरठ्याला पूजा करून लावू शकतात. तुम्हाला रांगोळी काढायची आहे. हळदी कुंकवाने तुम्हाला हळदी कुंकू रांगोळीवर टाकायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. उंबरठ्याला तुम्ही हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. तुम्हाला धूप दीप तुम्हाला तुम्हाला अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची पूजा करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की या उंबरठ्यामधून तुमचं आगमन घरामध्ये येऊ द्या. या उंबरठ्यामधून सात्विक लहरींचा प्रवेश आतमध्ये होऊ द्या. ज्या नको असलेल्या गोष्टी असतील, निगेटिव्ह ऊर्जा असतील, त्यांना या उंबरठ्याच्या आतमध्ये प्रवेश येऊ देऊ नका, असं तुम्हाला सांगून नमस्कार करायचा आहे. हे करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ याचं नामस्मरण देखील करू शकतात. आता यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला शक्य झाल्यास आपल्याला आपला मेन दरवाजाच्या बाहेरची जी जागा आहे आपल्याला तिथे सडा घालायचा आहे. बघा, हळदीच्या पाण्याने थोडा सडा घालायचा आहे. पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकून त्या पाण्याने तुम्ही सडा घालू शकतात. याने देखील माता लक्ष्मी ही आपल्याकडे खेचल्या जाते, आकर्षित होते. बघा, ज्या ठिकाणी हळद असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा हा अखंड वास असतो. त्यासाठी महिलांना या दिवशी या दोन गोष्टी आवर्जून करायच्या आहे. याचबरोबर या दिवशी शुभ कार्य करणे, त्याचबरोबर धार्मिक कार्य करणे शुभ मानले जाते. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास यामध्ये आपल्याला हमखास यशप्राप्ती होते. आता ज्यांचे बंद पडलेले काम असतील ते या दिवशी सुरू करू शकतात किंवा ज्यांना नवीन काम सुरू करायचं असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी या दिवशी अवश्य या व्यवसायाची कामाची सुरुवात करावी. असं म्हणतात या दिवशी हाती घेतलेलं काम हे कधीही खंड पडत नाही किंवा यामध्ये कधीही खंड पडत नाही, ते कंटिन्यू म्हणजे ते सातत्याने चालू राहतं. यासाठी या दिवशी नवीन कामाची सुरुवात तुम्ही हमखास करू शकतात. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. माता लक्ष्मींचं आगमन आपल्या घरात राहतं. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते आणि या उंबरठ्यामधून आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट शक्तींचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रवास होत नाही. यासाठी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही अशा विशिष्ट दिवशी योगावर जर का असे छोटे मोठे उपाय केले तर बघा आपल्या घरात माता लक्ष्मीचा हा अखंड वास राहणार आहे. आपल्या घरात सुख शांती समृद्धी हे अखंड आपल्या घरामध्ये वास करणार आहे. आता यानंतर आपल्याला मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा मांडायची आहे. जेव्हा तुम्ही पूजेची मांडणी करताल तेव्हा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीसमोर लावायचा आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते हे आपल्याला सर्वांना माहिती आहेच. त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर, मांडणी झाल्यानंतर, आपल्याला कथा वाचून झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. आता भगवान विष्णूंच्या पूजेसाठी तुम्ही त्यांच्या मंत्राचा जप करू शकतात. त्यांचा साधा सोपा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा किंवा एक माळ जप तुम्ही करू शकतात. त्यानंतर आपल्याला या दिवशी लक्ष्मी अष्टकचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर पाण्याने दुधाने आवर्जून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकतात, पुरुष सूक्ताचं पठण करू शकतात किंवा लक्ष्मीच्या मंत्राचा पठण करू शकतात. यानंतर या दिवशी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं हे आपल्या सर्वांना माहिती असेलच, नसेल माहिती तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. कुंकुमार्चन करताना तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करू शकतात, नामस्मरण करू शकतात. याचबरोबर सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. कुंकुमार्चन करणे हे अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. बघा जर का आपल्याला असं वाटत असेल आपल्या घरातनं लक्ष्मीने कधीही काढता पाय घेऊ नये किंवा लक्ष्मी आपल्या घरात सदैव अखंड राहावी, आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहावा, आपल्या घरात लक्ष्मी उत्तरोत्तर वाढत जावी, यासाठी प्रत्येक चांगल्या तिथीला, प्रत्येक गुरुवारी पौर्णिमेला आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. बघा यामुळे होतं काय, आपलं श्रीयंत्र हे एक चार्ज होतं. जसं आपण बघा मोबाईल चार्ज करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे श्रीयंत्र देखील चार्ज करावं लागतं. प्रत्येक वेळेस हे चार्ज होण्यासाठी किंवा लक्ष्मी मातेने अखंड आपल्या घरात वास करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवाही करायची असते. आता नुसतं श्रीयंत्र आणून तुम्ही देवघरात ठेवून काहीही उपयोग नाही, बघा त्याचा काही इफेक्ट किंवा उपयोग आपल्याला होत नाही. यासाठी प्रत्येक अशा शुभ दिवशी आपल्याला त्याच्यावर कुंकुमार्चन सेवा ही करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी लक्ष्मी अष्टक याचं पठण करू शकतात. एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा तुम्ही लक्ष्मी अष्टकचं पठण करू शकतात. ह्या सेवा तुम्ही गुरुवार असल्यामुळे करायच्या आहेच. त्याचबरोबर गुरुपुष्य नक्षत्र असल्यामुळे देखील आपल्याला ह्या सेवा या दिवशी आवर्जून करायच्या आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. याचबरोबर आपल्याला तुळशी मातेला देखील सायंकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा न विसरता लावायचा आहे.
त्याचबरोबर दिवा लावल्यानंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा जमल्यास अकरा प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत घालायचे आहे. याचबरोबर या दिवशी तुम्ही विष्णू गायत्री मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करू शकतात. याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, श्री सुक्ताचं पठण करू शकता, पुरुष सुक्ताचं पठण पठण करू शकतात, नित्यसेवेमधील स्वामी स्तवन तुम्ही पठण करू शकतात. याचबरोबर तुम्हाला विष्णू भगवानच्या ज्याही काही सेवा करता येईल त्या सेवा तुम्ही करू शकतात. विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्ही करू शकतात. म्हणजे बघा, या दिवशी तुम्हाला जेवढ्या सेवा भगवान विष्णूंच्या माता लक्ष्मीच्या करता येईल तेवढ्या सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. बघा, केल्याने सर्व काही होतं, नाही केलं तर काहीच मिळत नाही, परंतु आपण केलं तर बघा आपल्याला याचा तोटा किंवा नुकसान होत नाही, झाला तर नक्कीच हा फायदा होत असतो. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तेवढ्या शक्य होईल ते तशा टाईम देऊन ह्या सेवा या दिवशी आवर्जून करायच्या आहे. सोने हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या शुभ मुहूर्तावर गुरुपुष्य योगात सोने जरी तुम्हाला खरेदी करता आले नाही तरी देखील तुम्ही इतर गोष्टींची खरेदी करू शकतात. गुरुपुष्य योगात सोने खरेदी केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होते असं म्हणतात. या नक्षत्रावर, या योगावर तुम्हाला सोने जरी खरेदी करता आले नाही तरी तुम्ही हळद खरेदी करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर तुम्ही हळद खरेदी करू शकतात. गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होते. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्पना, साधना, जप करण्यासाठी उत्तम मानली जाते. या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची देखील सेवा करायची आहे, आपल्या इष्टदेवतेची देखील सेवा करायची आहे. तुम्ही कुलदेवीची सेवा करण्यासाठी तुम्ही त्यांचं नामस्मरण हे दिवसभर करू शकतात किंवा एकशे आठ वेळा तुमच्या कुलदेवतेच्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. याचबरोबर बघा, तुमच्या घरात जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकतात. याचबरोबर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर देखील कुंकुमार्चन करू शकतात. ह्या काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी महिलांनी आवर्जून घरामध्ये करायच्या आहे आणि ह्या नियमांचं देखील महिलांनी पालन करायचं आहे. बघा, हा योग परत या वर्षात नाही, हा योग या वर्षातला सर्वात शेवटचा योग असल्यामुळे या योगाचा आपण सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. या योगावर माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या वस्तूंची खरेदी करायची आहे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे.